तर आता बघू शकता आमचे बापू पुण्याला चाललेले आहेत त्यांचं दुकानाचं सामान आणायला. आणि माझी एक पुण्याची ऑर्डर होती मसाल्याची, ती पण ऑर्डर मला द्यायची होती, पण वेळच नव्हता भेटत. पंधरा दिवस झाले ती ऑर्डर माझी पेंडिंग पडलेली आहे. तर आता बाप्पू घेऊन चालले, त्या दादांना म्हणलं पुन्हा स्टेशनला या, मग बाप्पू तुम्हाला ती ऑर्डर देते. का हो बाप्पू दाखवा मसाले बाप्पू, खरंच म्हणजे लोकांना पण विश्वास होईल, नाही तर लोक मात्र खोटं बोलतात.
हां हॅलो,
<laughs>
बोला.
हो काय, हे एक किलो दिलेला आहे त्या दादांना, तर ते दादांचा मसाला आहे.
हां हां
आणि दुसरी एक ऑर्डर होती, सावकाश बाप्पू
हां बर बर हां.
नंबर दिलाय तर लक्षात राहील ना नंबर त्यांचा.
नाही नाही, पण कुठला कूलर आहे?
तर चाललेत बाप्पू आता घेऊन मसाला. तर चालले बाप्पू, बाप्पू गेलेले आहेत. आणि इकडं बघा या मायलेकरांचं काय चाललंय. ह्यांनी तोडलेलं आहे सायकलचं स्टँड.
निघलंय.
इतका करामती बालक आहे माझ.
नाही नाही, इथं बसल्याशिवाय निघणार नाही. निघलंय स्टँड तुटलं.
आमची कोणती हेअरस्टाईल
आणि तुला तू वापरून देत नाही सायकल.
वापरून देत नाही म्हणून तुटलंय का ते?
मम्मी मी तर हातातच
वापरून माझी भीती वाटते चिवतायच्या हाताला लागल्यापासून मला,
हाता लागलं, हवा गेली दोन्ही टायर मधली.
म्हणजे वापरल्या हवा जात नाही का
नाही, मांजर हे करते त्या घरात. वापरू दे मम्मी थोडे दिवस,
बाबा, भीती वाटते मग.
तसंच खड्डे राहणार आहे.
नाही होणार खटारा.
ती बुट्टी होती मम्मी, नाही वापरल्यावर.
बुड्डी होती, बुड्डी बुड्डी.
हा बुट्टी नाही होत, बुट्टी ना.
हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे म्हणजे तसे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलेलो आहे आम्ही, आम्ही वरवंडच्या बाजाराला आणि तुमच्या दाजी सारखेच गायब होतात बघा. माझी खूप तारांबळ होते गिरायक आल्याच्या नंतर ना. तर इकडं काटा वगैरे मलाच करावा लागतोय. तर इकडं गिरायक आलेला आहे, कांदा देते. ठीक आहे, तिकडे पाहुणे आलेले आहेत मटकी घ्यायला. <laughs> दाजी अचानकच गायब होतात बघा, पैसे दिलेत का हो? आणि आपण म्हणतात तुमचं मालक हे आळीला असतात, त्या आळीला असतात, आम्हाला सगळी का दिसतात. <laughs> आणि आज सुद्धा आभाळ आलेला आहे. आज आठ दिवसात सुद्धा पाऊस झाला आणि आज पण ढगाळ वातावरण झाले. काय माहिती पाऊस येतो का? येईल बाबा पाऊस. हा <laughs> याला असते बोलायला. तर आमचं रेग्युलर मटकीचं गिरायक का बरं का. मटकी चांगली असते का नाही आमची? खोटं बोलू नका बरं का, खरं बोला. दिले दिले दिले. पाचशे रुपये सुट्टे नव्हते म्हणून त्यांना म्हणलं नंतर आल्यावरती द्या. तिकडे असा बाजार भरलाय मस्त पैकी.
Bye bye
bye bye अगो बाया, ये की इकडं तू. ये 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 आयो किती लला असतं. ये की ये की आयो कोणीच नाही. ये की पुढे ये बाळा, पुढे ये. काय नाव आहे? ये माझ्या ए काय नाव आहे तुझं?
मटकी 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 घ्या.
तू सांग बरं, हे मोबाईल मध्ये बघू सांग, काय नाव आहे तुझं?
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाव नाही का तुला?
नाही नाही
काय नाही काय नाही काय नाही. खाऊ घेतला, खाऊ घेतला का आजीनी? खाऊ नाही घेतला, नाही घेतला. बाय बाय म्हणतो या.
तर इकडे बघा असा बाजार भरलेला आहे. इकडं गोकुळ भाऊ एवढं स्पष्ट दिसत नाही कारण ढगाळ वातावरण झालंय, आभाळ खूप आलेला आहे. आज सुद्धा पाऊस येईन बहुतेक. इकडं लावलेलं आहे एक टरबूजाची गाडी. आणि तुमच्या दाजी परत गायब झालेले आहे, सारखं असं सोडून जातात. मग माझी लई तारांबळ होते. आता गिऱ्हाईक थोडंसं कमी झालेलं आहे, पण मटकी इतकीच राहिलेली आहे, एवढी काही जास्त नाही मटकी, थोडीच मटकी विकायला. आणि इकडं हुलगा आहे. कसा दिसतोय हुलगा? लाल दिसतोय का? मस्तपैकी मोड आले तिकडं. मटकीला सुद्धा मस्तपैकी असे मोड आलेले आहेत. आणि हा असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना बाजारचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात, तर म्हटलं दाखव. तुम्ही रिपीट आळीला आला का परत? आमचं ते भेटलं तर निरोप द्या माझ्या म्हणून बोलावलंय.
हा, मग कशाच भेटलेले मला.
कधी
आत्ता इथं खाली.
काय नाही करत खाली. तिकडं गोकुळ बावणीला दहाचं वाटा, दहाचा वाटा, दहाचा वाटा आलं गिऱ्हाईक. आता परत आमचा कॅमेरा बंद करावा लागतोय. तर बघा आता दाजी फिरून आले. कुठं काय चालता?
दुबईला गेलतो.
दुबईला गेलतो. गिरायक बिरायक करायचं सोडून आता गुरु गुरु ते गिरायक सुद्धा म्हणते तुमचा मालक इकडे तिकडे सारखं दिसते.
हा.
बसतात का नाही, ऐकतात का नाही? असं गिरायक आहे. कसा दिसतोय बाजार? एकच नंबर. मग गुरु गुरु नाही हिंडत तर काय करताय? गिरायक इथं हे काय बिकायचं सोडून फिरताय.
तूच म्हणली तरकारी तरकारी घेऊन या म्हणली आणि गुरु गुरु हिंडतोय का? हा.
ती गिरायक काय म्हणताय तुमचं मालक गुरु गुरु फिरतोय.
काय? कोणतं गिऱ्हाईक म्हणलं गुरु गुरु म्हणलं? तरकारी भाजीपाला आणाय गेलतो का मोकळा गेलो का? हे बघ बरं.
काय काय आणलंय?
हे बघ.
काय काय आणलंय?
दिसतंय का?
घेवडा आणलाय.
फिरतोय काय गुरु गुरु?
<laughs> तर चला जाऊ दे.
भाऊरा बांधला काय?
बावरा बांधला काय पायाला?
हा.
गुरु गुरु फिरताय.
गुरु गुरु फिरताय.
तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.